निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेसाठी आमच्या संध्याताई आणि पंचायत समितीसाठी रेश्माताई गुरव हे दोन उमेदवार आता आपण पक्षाच्या वतीनं उभे केलेले आहेत. आपण सगळे अव्याहतपणाने प्रचारात आहात याची माझी खात्री आहे. वातावरणही अतिशय सकारात्मक आहे. पण जसं निवडणूक जवळ जाईल तसं टोकाची भाषणं करून आपल्याबद्दल बोलायला काही नाही म्हणून मग उमेदवारांच्या बद्दल बोलण्याचं काम काही लोक करत असतील तर आपण घराघरात पोचून अधिक प्रभावीपणानं प्रचार करून असं म्हणणं खोडून काढण्याचं काम व्यक्तिगत स्तरावर देखील जाऊन केलं पाहिजे. आपण आनंदराव मालकांच्या वेळी एक अतिशय उत्तम संघटना या परिसरात बांधली आणि आपलं सर्वस्व हे मालक होते आणि मालक म्हणतील त्या पद्धतीनं तुम्ही सगळे संघटनामध्ये काम करत होता आणि मालकही प्रत्येकाला न्याय देण्यासाठी वरपर्यंत जाऊन हट्ट करून जास्तीत जास्त न्याय मिळवून देण्याचं काम करत होते. आज मालक नसताना पुन्हा संध्याताईंना आपण उमेदवार म्हणून उभं केलंय. त्यांच्या घरातल्या सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला आणि आता त्यांच्या प्रचारात आपण पाटेगाव पर्यंत जवळपास सर्व गावात अतिशय चांगली यंत्रणा उभी केलेली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका या लोकांच्या अधिकारासाठी असतात. या महाराष्ट्रामध्ये 9 वर्ष झाली, एकदा मतं 9 वर्षापूर्वी दिली, त्यानंतर 9 वर्ष लोकांना मतांचा अधिकार बजावता आला नाही. किमान 3.5-4 वर्षापूर्वी या निवडणुका झाल्या असत्या तर एक पिढी महाराष्ट्रातली स्थानिक स्वराज्य संस्थांमधून पुढे आली असती. पण ज्यांची सत्ता होती त्यांना महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा स्वतःच्या नजरेने चालवायच्या होत्या. याच भागातले कॉन्ट्रॅक्टर वर जायचे, कामं घेऊन जायची, मंजुरी घेऊन यायची, मंत्र्यांचं लांगुल चालन केलं की अनेक कामं वरच्यावर मंजूर होऊन यायची. शेकडो हजारो कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्रामध्ये महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांना पाहिजे तसा खर्च झाला, जनतेचा आणि त्या कामांचा काही संबंध फारसा कुठं राहिला नाही. आणि म्हणून 9 वर्षाने का होईना सुप्रीम कोर्टाने आदेश दिला म्हणून आता निवडणुका होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रस्ते, गटारं, पाणी ह्या तर व्यवस्था असतातच, पण त्याचबरोबर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण शाळा आणि आरोग्य, शिक्षण आणि आरोग्य हे देखील दोन विषय आपल्याकडे आरोग्याचा सभापती असतो जिल्हा परिषदेत, शिक्षण खात्याचा सभापती जिल्हा परिषदेत असतो आणि त्यामुळं या दोन विषयांचा आपल्याला नेहमीच विसर पडत आलेला आहे. मी 19 साली ज्यावेळी राज्य सरकारमध्ये काम करायला लागलो, पालकमंत्री झालो, त्यावेळी जिल्ह्यामध्ये आपण दोन योजना राबवल्या. एक योजना राबवली ती आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र उत्तमपणाने चालली पाहिजेत. 19 सालाच्या आधी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 17-18 जणांचा स्टाफ असेल, 22 जणांचा स्टाफ असेल तर 10-12 जण गैरहजर असायचे, कारण नेमलेलीच नसायचे. मग कुणी सामान्य माणूस प्राथमिक आरोग्य केंद्रात गेला की त्याकडे बघायला तास तास 2-2 तास लावायचे. डॉक्टर नाहीत, उद्या या म्हणून उत्तर यायची. डॉक्टरनं तपासलं तर औषधं नाहीत, तुम्ही खाजगी दवाखान्यात जाऊन दुसऱ्या दुकानात जाऊन औषधं घ्या, अशी उत्तरं यायची. आणि सामान्य नागरिकांची प्रचंड हेळसांड त्या निमित्तानं या जिल्ह्यात, महाराष्ट्रात हीच पद्धत आहे, पण आपल्या जिल्ह्यात होत होती. मी पालकमंत्री झाल्यावर उमदीपासून कोकरूडपर्यंत जेवढे म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्यांच्यात समानता आली पाहिजे, सेवेची पण आणि भौतिक सुविधांची पण. यासाठी जुन्या PHC मध्ये जादा अतिरिक्त बांधकाम करून तेवढं क्षेत्रफळ निर्माण केलं. मधल्या काळातल्या ज्या PHC होत्या त्या जरा दुरुस्त केल्या आणि अलीकडे 10-12 वर्षापूर्वी ज्या PHC आहेत त्या तशाच ठेवून त्याच्यात काही डागडुजी करून सुधारणा केल्या. सगळ्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये 68च्या 68 सगळे कर्मचारी कॉन्ट्रॅक्टवर नेमले. मला असं उत्तर द्यायचे की नेमायला परवानगी वर मागितली आहे, याव केलंय त्याव केलंय. अरे म्हटले आम्ही म्हातारे झालो, म्हटलं तुमच्या परवानगी येत नाहीत अजून, कॉन्ट्रॅक्टवर नेमा. आणि कॉन्ट्रॅक्टवर सगळ्या जिल्ह्यातल्या 68 प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी कॉन्ट्रॅक्टवर नेमले, डॉक्टर नेमले. पूर्वी एक्सरे मशीन असेल तर टेक्निशियन नाही म्हणून एक्सरे मशीन बंद, गावात जाऊन दुसऱ्याकडून करून घ्या असं सांगायचे. त्यामुळं एक्सरे मशीन, त्याचा टेक्निशियन हे सगळं परिपूर्ण आपण 19-20 साली केलं. आणि त्याचा परिणाम हा झाला की या जिल्ह्यामध्ये कुठलाही नागरिक, सामान्य माणूस प्राथमिक आरोग्य केंद्रात गेला कोरोनाच्या काळाच्या नंतर विशेषतः, तर त्याला सगळ्या सुविधा उपलब्ध व्हायला लागल्या. आणि औषधांचा पुरवठा हा व्हायचाच नाही बराचसा. औषधं नाहीत हे उत्तर बंद केलं आणि अशी यंत्रणा आपण त्यावेळी उभी केलेली होती की एखादी गोळी कमी पडली किंवा एखादा औषधाचा संख्या कमी झाली तर त्या भागात जिल्हा परिषदेकडून व्हॅन यायची आणि तेवढी औषधं रिप्लेस केली जायची जी कमी आहेत तेवढी. याचा परिणाम हा झाला की या जिल्ह्यात कर्मचारी, डॉक्टर, औषधं आणि मशिनरी ह्या सगळ्या बऱ्यापैकी चांगल्या चालायला लागल्या. मला अपेक्षा आहे की आजही ती यंत्रणा चालू असेल, पण 19, 20, 21, 22, 23 ह्या काळात ती फार चांगली चालवत होती. आणि डुडी नावाचे CEO होते ते, त्यांनी बरंच त्यात काम केलं. त्यांचं काम बघून अजित पवारांनी त्यांना पुण्याला कलेक्टर म्हणून घेऊन गेले, ते पाहिजेच म्हणून. त्यावेळी त्यांना तिकडं नेलं, त्यावेळी मी त्यांना म्हणत होतो नाही नाही सांगलीलाच त्यांना नेमू, तर त्यांनी त्यांना पुण्याला आग्रहानं नेलं. त्यांनी अजित पवारांनी विधानसभेत सांगितलं की जयंत पाटलांनी मॉडेल स्कूलची कल्पना काढली आहे, ती आदर्श आहे, सगळ्या महाराष्ट्रात राबवली पाहिजे. ते मॉडेल स्कूलची कल्पना देखील आपण त्या काळात राबवली. आज 500-550 शाळांमध्ये मॉडेल स्कूलची कल्पना राबवण्यात आल्यावर ज्या शाळांना मैदान आहे त्या मैदानात कबड्डीचे, खो खोचे आणि अन्य मैदानी खेळांचे ग्राउंड तयार करण्याचं काम केलं. मोठे मैदान असेल तर त्याला आधी कंपाऊंड केलं, शाळेला कंपाऊंड बांधले, आपल्या शाळेतल्या खोल्या दुरुस्त केल्या, त्यांमधल्या खिडक्या जुन्या काढून नव्या बसवल्या, दारं नवीन बसवली, फळे नवीन बसवली आधुनिक पद्धतीनं, फरशा साध्या फरशा असायच्या पूर्वी त्या सगळ्या अतिशय चांगल्या स्पार्टेक का काय अशा एकदम रंगीबेरंगी आणि अतिशय उत्तम फरशा बसवल्या. अनेकांनी वर्गणी दिली आणि फर्निचर पण शाळेत आपण करायची व्यवस्था बऱ्याच गावात केली. याचा परिणाम हा झाला की शाळेत मुलांचा प्रवेश घेण्याची संख्या वाढली. त्या शाळांमध्ये मुलांना आणि मुलींना स्वच्छतागृह वेगळं वेगळं स्वतंत्र बिल्डिंगमध्ये बांधून आपण स्वच्छतागृहाची उत्तम व्यवस्था केली. स्वच्छतागृहाच्या नंतर हात धुवायला जागा असावी म्हणून मुलं कुठेही हात धुवायची, तर एक हँड वॉशिंग स्टेशन तयार केलं, ते ग्रॅनाईटचं केलं, जेणेकरून 50-50 वर्ष परत त्या ग्रॅनाईटच्या ह्याला धक्का लागत नाही, त्यामुळे ग्रॅनाईटचे वॉशिंग स्टेशन केले. त्यामुळं आता मुलांच्या शाळेमध्ये मैदान असेल तर मैदान, उत्तम खोल्या, चांगल्या फळा. पूर्वी फळ्यावर काय लिहिलेलं आहे सर मास्तरांनी तेच कळायचं नाही, पण कारण अतिशय खडबडीत झालेले खड्डे पडलेले खळे होते, ते सगळे काढून आपण हे नवीन आणि आधुनिक स्वरूप आपल्या मॉडेल स्कूलमध्ये आपण सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांना देण्याचं काम केलं. उद्देश काय, या जिल्ह्यातल्या गोरगरिबांना दवाखाना म्हटला तर पोटात गोळा येतो, त्यांना हक्कानं प्राथमिक आरोग्य केंद्रात जायला पाहिजे. आम्ही पुढच्या टप्प्यात उपकेंद्रातही सुधारणा कशा करायच्या याचा विचार करत होतो, पण त्यानंतर आपलं सरकार गेलं, त्यामुळे मग विषय थांबला. त्याचबरोबर या जिल्ह्यातल्या सामान्य नागरिकांना खाजगी शाळेत पोरं पाठवण्याच्या ऐवजी जिल्हा परिषदेच्या शाळा पण तेवढ्याच दर्जेदार आहेत हा संदेश देण्यासाठी हे जे प्रयत्न केले त्याचा फायदा असा झाला की 21, 22, 23 ह्या सालात जवळपास नॉर्मल रुटीनने प्रवेश कमीच होत आलेले, पण 14,000 लोकांनी, 14,000 लहान मुलांनी या 3 वर्षात म्हणजे कधी 4,000, कधी 3,000, कधी 5,000 असे मुलांचे प्रवेश सरासरीपेक्षा वाढले आणि जनतेनं नोंद घेतली की आपली प्राथमिक शाळा आता आपली मुलं घालण्याच्या पात्रतेची आहे. काही खाजगी शाळेत जाऊन 5 स्टार दिसलं असलं तरी आपल्या प्राथमिक शाळाही कुठं कमी नाहीत. हे वातावरण जिल्ह्यात तयार करायचा आमचा उद्देश होता, त्याला बऱ्यापैकी यश मिळालं. मी हे यासाठी सांगतोय, या जिल्हा परिषदेची ही कर्तव्य आहेत आणि या कर्तव्यातले ह्या 2-3 विषय आम्ही बारकाईनं लक्ष घालून सुधारण्याचं काम केलं. आज इस्लामपूरला आपण पंचायत समितीची इमारत बांधली आहे, ती मी पैसे आणून बांधलेली, त्याचं एवढं जागाच तेवढी होती तिथं म्हणून आपण तेवढी बांधली, पण भव्य दिव्य स्वरूप निर्माण करत असताना त्या इस्लामपूरच्या पंचायत समितीचं सगळ्यांनीच त्याचं कौतुक केलं. पण त्या इमारतीमध्ये वरच्या मजल्यावर एक खोली आहे ज्याचा स्टुडिओ केलेला आहे आपण. स्टुडिओ म्हणजे या तालुक्यातला उत्तम किंवा बाहेरचा आदर्श उत्तम शिकवणारा शिक्षक हा तिथं लेक्चर देतो. ते व्हिडिओ शूटिंग म्हणजे त्याचं शूटिंग होतं, ते त्याच वेळी <coughs> लाईव्ह वाळवे तालुक्यातल्या शाळांमध्ये टेलिव्हिजन लावलेत, त्यात दिसतं. आणि मग इतिहासाचा शिक्षक इथं उत्तम शिकवणारा हा सगळ्या तालुक्याला दिसतो, तालुक्यातल्या मुलांना दिसतो आणि त्या माध्यमातून नवी आधुनिक असं आधुनिक व्यवस्थापन शिक्षणाचं करण्याचा प्रयत्न आपण वाळवे तालुक्यात केला. त्यामुळे जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सत्तेवर येतो त्यावेळी हिताचाच विचार जनतेच्या करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी आजपर्यंत केलाय. स्वर्गीय राजाराम बापूंच्या वेळेपासून त्याच प्रेरणेनं आपल्या तालुक्यात सगळे कार्यकर्ते काम करतायत आणि म्हणून आपण सगळ्यांनी या मतदारसंघामध्ये निवडून देत असताना शेवटी काही लोकांना असं वाटतं की आपण पैसे फार खर्च केले की आपण निवडून येऊ शकतो, त्यामुळे लोकांना गृहीत धरण्याची पद्धत आहे.
लोकांना गृहीत धरणं आणि शेवटचे 6 महिने प्रचंड खर्च करणे असा काहींनी उद्योग आपल्या तालुक्यात 1, 2, 3 ठिकाणी मला दिसतो. त्याचा इथले एक उद्योजक तिकडं बागणीला गेलेले आहेत. ते बागणीला गेल्या सगळ्या पार्ट्या एक झाल्या आणि ते म्हटले ही पिढा नको, आपण आपली माणसं त्या ठिकाणी निवडून आणू. ते इकडं जरा नशीब काढायचा प्रयत्न करत होते, जरा फिरले, कार्यक्रम 2-4 केले, तर देवराज दादांनी 1-2 राऊंड मारल्यावर त्यांनी इथला गाशा गोंधळला आणि तिकडे गेले. त्यामुळं मी देवराजला म्हणजे इतक्या लवकर कशाला म्हटलं, इथंच जरा मजा आली असती म्हटलं. पण आता ते तिकडे गेले, इकडं नवीन कोणीतरी काढलेलं आहे की जे पण त्याच प्रवृत्तीच्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न करतायत. सेवा असली पाहिजे, सेवा जर दिली तर नक्की लोक पाठिंबा देऊ शकतात. आणि संध्याताईंच्या माध्यमातून मालक काम करत होते, आता हर्षवर्धन या सगळ्या जबाबदाऱ्या घेऊन आपल्या परिसरातल्या लहान मोठ्या अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रयत्न करत असतात. तरुण नेतृत्व आहे, काही कमी जास्त झालं तरी चिकाटीनं त्यांनी आज मालकांच्या नंतर जबाबदारी सांभाळण्याचं काम अतिशय उत्तमपणानं केलेलं आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हर्षवर्धनना दिला तर एक वेळ भविष्यकाळ असा येईल की हर्षवर्धनही तालुका जिल्हा स्तरावर चांगल्या पद्धतीने काम केल्याशिवाय राहणार नाही. आज संध्याताईंना आपण उमेदवारी दिलेली आहे. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद जेवढा मोठ्या प्रमाणात मागच्या वेळी आपण दिला त्यापेक्षा काकणभर सरस असा आशीर्वाद मालक नसल्यामुळे मी ही विनंती करतोय, आपण सगळ्यांनी त्यांना संध्याताईंना द्यावा ही विनंती करतो. आमच्या रेश्माताई गुरव या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत आणि त्याही अतिशय म्हणजे त्यांना इंटरव्ह्यू घेऊन त्यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळं अतिशय क्रियाशील अशा पंचायत समितीच्या सदस्य आहेत आणि या दोघी बहिणी बहिणीप्रमाणे तुमच्या सगळ्यांची सेवा अतिशय उत्तमपणाने करतील असा मला विश्वास आहे. आणि त्यामुळं जेवढी मतं रेश्माताईंना मिळतील तेवढीच मतं संध्याताईंना, संध्याताईंना जेवढी मिळतील तेवढीच रेश्माताईंना मिळतील, हा प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा. जरा उशीर झालेला आहे कारण बरीच कारणं असतात निवडणुकीत, त्यामुळे मी तुमची माफी मागतो उशीर आल्याबद्दल. पण आता उशीर झालाय म्हणून जास्त वेळ न थांबता पुढच्यांना एवढ्या उशिराचा दंड होऊ नये म्हणून लवकर पुढे जाण्याची अनुमती घेतो. पुन्हा एकदा आपण अतिशय उत्तमपणानं काम कराल असा विश्वास बाळगून मी 2 शब्द संपवतो. धन्यवाद.